नमस्कार, जय महाराष्ट्र. परत एकदा नवीन व्हिडिओ, कानातले कानचेन, परंतु फॅन्सी, 120 रुपयेपासून 950पर्यंतची उत्तम क्वालिटी, उत्कृष्ट क्वालिटी. ऑनलाईन कशी ऑर्डर करायची, छोटासा व्हिडिओ आहे, संपूर्ण डिझाईन बघा. सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका, शेअर करायचं विसरू नका, छानपैकी कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवा. आता ऑनलाईन कसं मागवायचं, जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, दिलेल्या ॲड्रेसवरती नंबर, मोबाईल नंबर जे दिलेला आहे त्या व्हॉट्सअपवरती मला पाठवायचं. बाकी डिटेल तुम्हाला पेमेंट कसं करायचं ते तुम्हाला दिली जाईल, कारण कॅश ऑन डिलिव्हरी तर उपलब्ध नाही. कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध नाही म्हटल्यावर तुम्हाला अगोदर पेमेंट करावं लागणार, मग आम्ही वस्तू तुमच्या ॲड्रेसवरती पाठवणार. त्या पार्सलची पावती ही तुमच्या व्हॉट्सअपवरती दिली जाते. पोचण्यासाठी 2 ते 4 दिवसाची कालावधी लागते, डिपेंड करते तुम्ही कोणत्या सिटीमध्ये राहता, कोणत्या विलेजमध्ये राहता. ग्रामीण असेल तर थोडा वेळ लागतो, परंतु वस्तू तुमची पोचते. पार्टी फंक्शनने वापरण्यासाठी उत्तम दर्जाची नवीन पॅटर्न तुमच्यासमोर नेहमीच आणत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.